घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. फागणे गावाजवळील पुलावर ट्रकच्या धडकेमुळे तवेरा गाडी पन्नास फूट कोसळली खाली. बारा सहा वीसच्या वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू असताना अचानक कैलास चव्हाण यांच्या सोलरवरती कोसळली वीज. ट्रकच्या धडकेनंतर सुरत नागपूर महामार्गावरील फागणे गावाजवळील पुलावरून तवेरा खाली नाल्यात कोसळल्यामुळे मुन्नी उर्फ शकिला बी शेख हारून वय पन्नास ही महिला जागीच ठार झाली. तसेच रुखसाना बी मोहम्मद हारून वय साठ, साजिंदा बी शेख हारून वय तीस, शेख आबिद शेख वय पंचवीस व तवेरा कार चालक रहीम बेग सत्तार बेग मिर्झा वय चाळीस हे जखमी झाले आहेत. मध्यरात्री बारा साडेबाराच्या सुमारास हा अपघात झाला. जळगाव जिल्ह्यातील भडगाव येथील काही रहिवासी तवेरा कारने एम एच वीस डी एल सहाशे सतरा धुळे मार्गे भिवंडीला निघाले होते. फागण्याहून ही कार धुळ्याच्या दिशेने जात असताना ट्रक युपी बहात्तर डी सहासष्ट बारा भरधाव वेगात जात होता. तवेरा कारला पुलावरून जोराने धडक दिल्याने तवेरा गाडी पन्नास फूट खोल नाल्यात कोसळली. त्यामुळे मोठा अपघात झाला. या पुलावरून बऱ्याच दिवसापासून मोठमोठे खड्डेही पडलेले आहेत, कधीच दुरुस्त होत नाही, म्हणून असे मोठे अपघात घडतात. याला जबाबदार कोण अशी चर्चा फागणे गावातील नागरिकांमध्ये होत होती.
तवेरा गाडी वडगावहून भिवंडी जात होती. फागण्याच्या नाल्यावर यू पीच्या ट्रकने धडक दिली आणि ट्रक ही आपलं तवेरा ही नाल्यात पडली वर. त्याच्यामध्ये शकिलाबी शेख हारून ही जागीच ठार झाली. ड्रायव्हर सिरियस आहे, रुखसाना बी सिरियस आहे आणि दोन पेशंट जळगाव इथं ॲडमिट करण्यात आलेले आहे.
दिनांक बारा सहा वीस रोजी संध्याकाळी वाऱ्या वादळासह जो तुफान पाऊस सुरू असताना वीजही मोठ्या प्रमाणात कडकडत होते. त्यातच राजनगर देवपूर येथील कैलास चव्हाण प्लॉट नंबर एकशे पंधरा या ठिकाणी अचानक वीज घराच्या छतावरील सोलरवरती पडून नळ्यांच्या स्लॅबचे नुकसान झाले आणि विजेचा इतका मोठा जाळ आमच्या घराजवळून गेला की जीवनात असा जाळ आम्ही पाहिला नाही. आम्ही बाजूच्या घरातच अडकल्यामुळे सर्व थरार विजेचा लंपडाव आम्ही प्रत्यक्ष पाहत होतो, असे कैलास चव्हाण यांनी सांगितले. मी एकच आवाहन करील, त्यावेळेस वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू असेल तर कोणीही बाहेर निघू नये. मी जे विजेचा सीन पाहिला तो फार भयानक होता. यावेळी कैलास चव्हाण, सुभाष वागळे, अनिल पाटील, शैलेश ठाकूर, रवींद्र देसले, रामचंद्र वाघ आदी सर्व पाऊस पडत असताना उपस्थित होते.
राजनगर असताना कैलास चव्हाण, राजनगर देवपूर धुळे येथे प्लॉट नंबर एकशे पंधरामध्ये राहतो. रात्री पाऊस पडत असताना वीज विजेचा कडकडाट होत होता आणि विजेचा कडकडाट होत असताना माझ्या स्लॅबवर और सोलरवर वीज पडली. तरी लोकांनी ही काळजी घ्यावी की रात्रीच्या वेळेस पाऊस पाणी पावसाच्या वेळेस बाहेर निघावे नाही आणि वीज वीजचा पुरवठा बंद करावा, घरदारं सगळे बंद करावे. एवढा मोठा जाळ होता तर आम्ही सगळे घरातली मंडळी पूर घाबरून गेलो होतो. बायका पोरं रडायला लागले होते. तरी तरी तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्यावी का वीज पुरवठा असताना घरदारं सगळे बंद करून घरात राहावे. माझं सोलरचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि स्लॅबवर पण खड्डा पडलेला आहे. तरी ते नुकसान भरपाई मला मिळावी ही नम्र विनंती.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.